नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या वरच्या अंबरचं तुमच्यावर लक्ष असो आणि तुमच्या दुःखातलं संकटातलं निबल मात्र तिथे हो. तर मित्रांनो, मी ज्या व्यक्तीवर प्रेम करत होतो त्या व्यक्तीला मी प्रेमाचा इजहार केला आणि ते प्रेम तिने स्वीकारलं. तर मी ते कशा प्रकारे तिला म्हटलं त्याच्यावरच ती कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे तू शेवटी बोललीस. तर कवितेला मी सुरुवात करतो. तू रोज यायची, मला पाहायची, पाहायची, जायची, यायची, हिरव्या रंगाच्या ड्रेसमध्ये जशी तू वेलची दिसायची, हळूच हनुवटेमध्ये हसायची, हसताना कंठाला तुझ्या प्रेमाच्या मंथाला, दिन भर के ख्यालों में तू मेरे दिल के आलाब में, दिन भर के ख्यालों में तू मेरे दिल के आलाब में, मैं तेरे प्यार के तालाब में, दिसायला लाजवाब आणि चालताना तू गुलाब, रोज तुझ्या बघण्याचा, रोज तुझ्या बघण्याचा आणि माझं मन तुला पाहण्याचा, रोज माझं हृदय तुझ्यासाठी होत असे लहान, तुला पाहताच लागायची मला प्रेमाची तहान, तुला पाहताच लागायची मला प्रेमाची तहान, तुला पाहताच लागायची मला प्रेमाची तहान. आज ठरवलं तुला भर रस्त्यात मी अडवलं, आज ठरवलं तुला भर रस्त्यात मी अडवलं, माझ्या मनातलं प्रेम तुला मी कळवलं. आज ठरवलं तुला भर रस्त्यात मी अडवलं, माझ्या मनातलं प्रेम तुला मी कळवलं. तू ऐकताच भाऊ म्हणून तू गळवलं, तू ऐकताच मला भाऊ म्हणून तू गळवलं आणि तिथून तू मला पळवलं, आणि तिथून तू मला पळवलं. तर मित्रांनो, आपल्याकडे रक्षाबंधन झाली आहे, तर तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. ॲक्च्युली रक्षाबंधन झाले खूप दिवस झाले, ही टाकायचा वेळ नाही. तर प्रत्येकजण प्रत्येक आपल्या मित्राला, प्रत्येक आपल्या त्या भावाला पाठवा जो अशा एखाद्या व्यक्तीच्या प्रेमात होता, पण मात्र तो बोललाच नाही आणि शेवटी तिने त्याला भाऊ बनवलं आणि राखी बांधली. तर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर प्रत्येकाला शेअर करा, हृदयापासून लाईक करा आणि जशी रक्षाबंधनला जसा भाऊ बहिणीला गिफ्ट देतो आणि बहीण भावाला एक रक्षा म्हणून एक राखी बांधते, तसंच सबस्क्राईबचा पाऊस मात्र पडू द्या. आणि thank you so much, thank you so much.